जेव्हा आपण नवनाथ ग्रंथाचं किंवा नवनाथ भक्तिसाराचं जेव्हा आपण पारायण करतो, तर ते पारायण करताना जे दृष्टांत वगैरे आपल्याला येतात, तर सांगू शकतो का?
मुळात आपण पारायण करत असताना ना आपल्या डोक्यात विचार चालू असतात आणि होतं काय की आपण ज्या देवतेला शरण गेलेलो असतो, जे पारायण करत असतो, ते नाथ आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी सूक्ष्म रूपाने आपल्या बरोबरच असतात. त्यामुळे जर आपल्याला स्वप्न पडले तर याला एक तर जाणकार व्यक्तींशी चर्चा करून तुम्ही त्याचं सोल्युशन शोधू शकता. त्यामुळे जर तुम्हाला स्वप्न पडले, दृष्टांत, मग तुमच्या प्रश्नांना ते उत्तर असतात.
बरोबर.
आणि हवेत उडताय वगैरे की एखाद्या ठिकाणी तुमचा अपमान होणं गरजेचं असतं किंवा अपमान होणार आहे की तुम्ही आता हवेत उडू नका, इथं सांगतात तुम्ही जमिनीवर राहा. अहो, जास्त उडल्याने मग तुम्हाला खाली आणणं, कारण जितकं वर जाल खाली स्पीड लिहायला तेवढंच परिणाम तुमच्या बॉडीला जास्त होईल ना, म्हणून जमिनीवर राहा असं त्यांचं सांगणं असतं.
बरोबर.
ज्यांना ज्याची गरज आहे त्यांना तुम्ही मदत करा, म्हणजे तुम्ही दुःखी कष्टी लोकांच्या दुःखांमध्ये सहभागी होऊन पुण्याचा वाटा उचला असं नाथही सांगत असतात.